नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, एक एप्रिलपासून सर्वांना खुशखबर. एकतीस मार्च सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शिर्डीतील श्री साईबाबा इंटरनॅशनल विमानतळावर बहुप्रतीक्षित नाईट लँडिंग सेवेला अखेर प्रारंभ झाला आहे. महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पहिल्या विमानाचे रात्रीच्या वेळी यशस्वीपणे लँडिंग करण्यात आले. या ऐतिहासिक घटनेमुळे शिर्डी आणि आसपासच्या भागातील विकासाला नवी गती मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शिर्डी विमानतळावर रात्रीची विमानसेवा सुरू व्हावी अशी मागणी भाविक आणि स्थानिक नागरिकांकडून होत होती. या मागणीची दखल घेत महायुती सरकारने याबाबत त्वरित निर्णय घेतला होता. अखेर गुढीपाडव्याला सरकारच्या या आश्वासनाची पूर्तता झाली आणि विमानतळावर पहिल्या रात्रीच्या विमानाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात शेतकरी कर्जमाफीवरून रान पेटणार असं दिसतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोन वर्ष कर्जमाफी करता येणार नाही असं म्हटलंय. आता त्यांच्या या वक्तव्याचे पडसाद उमटू लागले आहेत. शेतकरी संघटना आक्रमक झाल्यानंतर आता मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील सरकारला गंभीर इशारा दिला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून आवाज उठवला आहे. त्यांनी राज्य सरकारला गंभीर इशारा दिल्याचं समोर आलंय. आज त्यांची पत्रकार परिषद पार पडली. त्यावेळी मनोज जरांगे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नसाल तर गावबंदी मोहीम हाती घेणार असल्याचा इशारा राज्य सरकारला दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पीक कर्जमाफीवरील वक्तव्याचे समर्थन केले आणि म्हटले की त्यांनी सरकारची भूमिका मांडली होती. शुक्रवारी पुण्यातील बारामती येथे एका कार्यक्रमात बोलताना पवार म्हणाले होते की राज्याची सध्याची आर्थिक परिस्थिती पीक कर्जमाफीला परवानगी देत नाही आणि शेतकऱ्यांनी या संदर्भात घोषणेची वाट पाहण्याऐवजी वेळेवर हप्ते भरावेत असे आवाहन त्यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेबाबत राज ठाकरे यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. महाराष्ट्र सरकारवर या योजनेमुळं त्रेसष्ट हजार कोटींचं कर्ज होईल असे राज ठाकरे म्हणाले.
ही योजना बंद होणार असल्याचे राज ठाकरे म्हणाले. कर्ज काढून दिवाळी करायला सांगितली कोणी, असंही राज ठाकरे म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नव्या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस अर्थात एक एप्रिलपासून देशात महत्त्वाचे बदल होणार आहेत. एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीपासून ते बँक खाते, क्रेडिट कार्ड आदींच्या नियमावलीत बदलास प्रारंभ होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पीय भाषणात जाहीर केलेल्या नवीन कर दरांची अंमलबजावणी एक एप्रिलपासूनच सुरू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात राहून मराठी येत नसेल तर कानफाडात बसणारच, असा इशारा राज ठाकरेंनी दिला आहे. प्रत्येक बँक आस्थापनेत मराठी असलंच पाहिजे, मराठीचा सन्मान झालाच पाहिजे, असं राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलं. तसेच मराठी माणसाला एकजुटीने राहण्याचा सल्ला राज ठाकरे यांनी दिला आहे.